नमस्कार शेतकरी बंधू न परव या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलाकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली बावीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपला आवकालेले अठ्ठावीसशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्व दरंधर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाधा समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपला आवकाली तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व धरंधर भेटला आहे सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपला अवकाली एक हजार पन्नास क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे कमेश्वर जात आहे हायब्रिड अवकाली सातशे बहात्तर क्विंटलची किमानद्र भेटलं आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे वरोरा जात आहे लोकल आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमालद्र भेट आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्व दरंद्र भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे वरोरा खांब त्यानंतरची बाधा समिती आहे वरोरा खांबडा जात आहे लोकल आवक आलेली पासष्ट क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार रुपये कमाल कमालदर भेटलाय सात हजार तीनशे रुपये आणि सर्व दरम्र भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाल सेमती काटोल जात आहे लोकल अवंकालेली पंधरा क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व दरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बालासामती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम टेपला अवं का दोनशे पंधरा क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार सहाशे चाळीस रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्व दरम्र भेटलं आहे सहा हजार नऊशे पाच रुपये त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली पंचावन्न क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दरम्यान दर भेटले सहा हजार आठशे सदतीस रुपये तर हे होते आत्ती महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद